विधानसभा निवडणुकीच्या मतदानापूर्वी शरद पवारांचा मास्टर स्ट्रोक पाहायला मिळत आहे. पुण्यात शरद पवारांनी अजित पवार आणि भाजपला मोठा धक्का दिला आहे. वडगाव शेरीतील माजी नगरसेविका रेखा टिंगरे आणि त्यांचे पती चंद्रकांत टिंगरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. हडपसरमधील दिलीप तुपे, अनिल तुपे तर खडकवासला येथील भाजपचे समीर धनकवडे यांनी देखील शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. पुण्यात शरद पवार यांच्या उपस्थितीत या सर्वांनी तुतारी हाती घेतली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीदरम्यान पुण्यात शरद पवार गटाची ताकद चांगलीच वाढली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुणे शहरात आज शरद पवार यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. यामध्ये स्थायी समितीचे माजी अध्यक्ष दिलीप आबा तुपे, हडपसर मतदारसंघातील संमित्र सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष अनिल तुपे, वडगाव शेरी येथील माजी नगरसेविका रेखा टिंगरे, त्यांचे पती चंद्रकांत टिंगरे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते, त्याचप्रमाणे धनकवडी परिसरातील समीर धनकवडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र गटामध्ये प्रवेश केला आहे.